नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मुलूख मराठा बदलापूर पूर्वेकडे हे हॉटेल आहे. सुंदर असं वाडा पद्धतीने हे हॉटेल तयार केलेलं आहे. आतमधल्या वस्तू, बैलगाड्यांची चाकं वगैरे, किंवा जशी पूर्णपणे जसं गावाला कसा वाडा असतो तशा प्रकारे हे हॉटेल आतमधून सजावट केलेलं आहे आणि बसण्याचंही तसंच आहे. तुम्ही आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला खरोखरच वाटेल की आपण कोणत्या तरी वाड्यामध्ये बसलेलो आहे. आणि जेवणाचं म्हणाल तर मालवणी, सावजी हे सगळं इथे जेवण मिळतं. अप्रतिम चव आहे. तुम्ही जेवढे पैसे द्याल त्या म्हणजे पैशाचं चीज होईल हे मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. आज मी चिकन थाळी घेतलेली आहे, खरंच खूप अप्रतिम होती. खरंच तुम्हाला आवडेल, नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय.